आणि 14-14, 15-15 मजुरांचं मस्टर भरलं गेलं, पण ॲक्च्युली पैसे हे 3-3, 4-4 लोकांचेच पडले, बाकीचे पेंडिंग आहे. मग याला नेमका हा काय प्रॉब्लेम आहे?
तो प्रॉब्लेम आत्ताच डिस्कस झाला. Thank you.
दादा, इथं दोन गोष्टी असतात. सगळ्यात महत्त्वाचे हे बघा, ज्याचं आपण मस्टरवर ज्या मजुराची हजेरी भरली आहे, जे ऑनलाईन झालं आहे, त्याचं पेमेंट 100% पडणार आहे, याच्यात काही डाऊट नाही.
नाही.
आता त्याच्यात 2-3 गोष्टी अशा तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी होती की एकतर ते आपण ऑनलाईन झालं तर in case Aadhaar card number, job card number आणि बँकेचं खातं या तिन्हीचं नाव किंवा काही मिसमॅच झालं असेल तर तो लेबर रिजेक्ट होतो. हा झाला पर्याय. मग हा रिजेक्ट झालेला लेबर नंतर त्याची सेपरेट यादी येते, याचं डबल FTO करून आपल्याला पेमेंट टाकावं लागतं. हा एक पहिला मुद्दा असतो. दुसरा मुद्दा असा असतो की आपल्याला जे अकुशलचं पेमेंट येतं त्याच्यामध्ये 100 दिवसाचं पेमेंट हे केंद्र सरकार देतं, उरलेलं पेमेंट हे राज्य सरकार देतं. आता काही कंडिशनमध्ये कसं होतं की केंद्र सरकारचे पैसे 100 दिवसावाले जे लेबर असतात त्याच्यामध्ये त्यांचं पेमेंट जर अवेलेबल असलं तर ते लगेच भेटून जातं. तर एका मस्टरवरती 10 लोक समजा, 10 लोकांपैकी जे 4-5 लोक आहेत ज्यांच्या कुटुंबाचे 100 मॅन्डेज झालेले नाही ते पैसे पडून जातात, आणि ज्यांचे 100च्या पुढे मॅन्डेज आहे ज्या कुटुंबाचे, मग असे पैसे होल्ड राहतात. मग राज्य सरकारचं जे पेमेंट असतं ते महिना 2 महिन्यानंतर येतं. जसं मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला 2 कोटी रुपये राज्य सरकारचे 100 दिवसाच्या वरचे लेबर होते त्यांचे पेमेंट आलं. मग हे काय होतं, त्यांचे भेटून जातं आणि मग बाकीचे राहतं. मग जेव्हा जेव्हा महिना 2 महिन्यानंतर राज्याचं पेमेंट येतं मग त्याच्यानंतर तो पुन्हा आपल्याला FTO करावा लागतो आणि मग ते पेमेंट खात्यावर पडतं. तिसरी गोष्ट, कधी कधी काय होतं की राज्य सरकारचे पैसे भेटून जातात, म्हणजे ज्याचे 100 दिवसाच्या पुढचं पेमेंट ते पण कंटिन्यू भेटतं, पण 100 दिवसावाल्यांचं पेमेंट अवेलेबल राहत नाही. मग मागच्या वेळेस तेच झालं की ज्या कुटुंब 100 दिवसाच्या पुढे झालं त्यांचे पेमेंट पडत होते, पण 100 दिवसाच्या आतलं जे कुटुंब होतं त्याचं पेमेंट येत नव्हतं. ह्या 3 गोष्टी व्यतिरिक्त दुसरं काही कारण नसतं. फक्त एवढाच विषय होतो की आपल्याला हे शॉर्ट आउट करावं लागतं की नेमकं हे पेमेंट जे आहे राज्य सरकारचं कुटुंब 100 दिवस पुढे गेलं की काय, हा गोष्ट. त्याच्यासाठी मी नरेगा संकेतस्थळावर बी रोजगार सेवकांना जर नसेल माहिती तर वाटलं त्याची एक PPT तयार करून आम्ही तुम्हाला सेंड करतो ग्रुपवरती आपल्या. तर आपण जेव्हा तिथे जातो, आपण मस्टर ओपन करतो, तर मस्टर नंबर ओपन केल्यानंतर 15 लाभार्थी आहे, 15 पैकी ज्यांचे पेमेंट क्रेडिट झालं तिथे समोर येते दिनांक ह्या तारखेला क्रेडिटेड ऑन this bank ADCची जमा झालं. बाकीचे जे लोक असतात त्यांचं तिथे दिसत नाही जमा झाल्यास, ज्यांचं पेमेंट पडलं नाही त्यांचं. मग ह्या लोकांचे ज्यांचे मस्टर दिसतं पडलं नाही त्यांचे आपण चेक करायची गरज नसते. फक्त ज्यांचा प्रॉब्लेम कुठे चेक करायचा की ज्याचं तिथं मस्टर दिसतं की अकाउंट क्रेडिटेड, अमाऊंट क्रेडिटेड, परंतु त्या लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे गेले नाही, ही गोष्ट आपल्याला इथं येऊन आपल्याला खात्री करणं आहे की ह्या माणसाचं पेमेंट जे क्रेडिट झालेलं दिसतंय ते कुठं गेलं बा, तर ते आपल्याला तेवढ्या लोकांचं फक्त इथं खात्री करणं आहे. बाकी पेमेंट जे 2 महिने 3 महिने थोडंफार डिले त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, काही लोकांचं असं बी झालेलं आहे की मस्टर 10 लोकांचे भरले, तिथं 10च्या हजेरी मस्टर काढले, परंतु MIS करताना काय झालं की तिथं ऑनलाईन करताना तुम्ही कोणाचा खाते नंबर नसेल किंवा आधार नंबर, काही टेक्निकल अडचण असेल, त्याच्यामुळे ते मस्टर पूर्ण ऑनलाईन होत नव्हतं. मग काय केलं, खाली रोजगार सेवक असेल किंवा आमचे ऑपरेटर असेल बा, पूर्ण 10 लोकांचं मस्टर थांबून डिलेमध्ये चाललं. आपल्याला 15 दिवसापेक्षा जास्त डिले करता येत नाही. मग त्या दोन लोकांच्या खात्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्या लोकांच्या अबसेंट्या मारल्या आणि सहाच लोकांचं मस्टर ऑनलाईन करून टाकलं. मग आपण तर म्हणतो, लाभार्थी काय म्हणतो, माझे तर मस्टर 15 लोक होते, माझं पाच लोकांचं पेमेंट आलं. मग ही गोष्ट बी आपल्याला त्याला सांगणं गरजेचं असतं लाभधारकाला की बाबा, हे तुझे होते 15 लोक मस्टरवरती, परंतु तांत्रिक अडचण होती, तुमचे खाते नंबर, आधार हे मस्टर ऑनलाईनला वेळ यायला लागला आणि अशा कंडिशनमध्ये आम्ही ॲट the moment 10 लोकांचं पेमेंट केलं, हे पाच लोकांचं पुढच्या मस्टरमध्ये काढू. ह्या गोष्टी आपण क्लिअर करणं गरजेचं आहे असा विषय.
कदम हॉस्पिटल, जनरल सर्जिकल अपघात प्रसूतीगृह, डॉक्टर निलेश कदम, डॉक्टर सौ किरण कदम. पत्ता: आदर्श कॉलनी, ब्लॉक नंबर 14, डेपो रोड, Vaijapur यांच्यातर्फे वैजापूर टीव्हीला वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.